दोन लाईन करा वाटलंच रे.
आता सेल्फ डिफेन्सचा हा एक भाग आहे. अं, आपले विद्यार्थी फुमसेमध्ये फुमसेमध्ये तुम्हाला दाखवतील.
चल त्यांना इथे.
फुमसेमध्ये म्हणजे सेल्फ डिफेन्स, आपण स्वतःचं संरक्षण कसं करायचं हे काताजमध्ये दाखवतील. हेड तायकी, हेड तायकी, जिमछे, छर्यत, ख्योंगरे, चुंबे, सिझक. चारी दिशेला आल्यानंतर स्वतःचं संरक्षण विथ काउंटर अटॅक कसं करायचं हे तुम्हाला किकमध्ये दाखवलेले. बरोबर येसो. त्यानंतर सिंगल लाईन. त्यानंतर आपल्याला सेल्फ डिफेन्सचाच भाग आहे. चार जण आपल्याला स्वतःच स्वतःचं संरक्षण, चार जण आल्यानंतर आपल्याला अटॅक करत असतील, पकडत असतील, त्या पिरियडमध्ये स्वतःचं संरक्षण कशा पद्धतीने हे बेसिक तुम्हाला दाखवलं मुलगी. चला जरा बॅक साईड. नेक्स्ट, पुढचा पुढचा मेंबर चल. चालत बाळ पुढं. अशा पद्धतीने मुलगीवर अटॅक होत असेल तर त्या पिरियडमध्ये चौघा जणांचं कसं करायचंय हे लॉक करण्याची पद्धत पण तुम्हाला दाखवली जाईल. नेक्स्ट. त्यानंतर स्टिकचं.
अरे असू दे, झाडू नका लगेच.
मारामारीची काठी आल्यानंतर स्वतःचा बचाव कसा करायचा, काउंटर अटॅक आल्यानंतर स्वतःचा बचाव कसा करायचा हे स्टिकमध्ये तुम्हाला दाखवतील. जरा समोर या.
जिमछेत छेर्यत ख्योंगरे सीझक.
स्टॉप करा. हे स्टिकमध्ये दाखवलं तुम्हाला. आता पॅडवर कशा पद्धतीने किक यूज करायच्या हे सिनियर मुलं दाखवतील.
तुम्ही दिसते ना असं वाटतं. Next time. Right. शर्यत ठोंबरे. अशा पद्धतीने शॉर्टमध्ये हा डेमो दाखवलेला आहे. नेक्स्टचा डेमो तो त्या पद्धतीने दाखवतो. हा.